कन्याकुमारी पुणे एक्सप्रेस चाललेली आहे. संध्याकाळचा टायमिंग आहे आणि हा आपल्या कुर्डुवाडीमधला भुयारी मार्ग. गणाची साडी. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचा टायमिंग आहे आणि काकीनाडा फोर्ट साईनगर शिर्डी एक्सप्रेस चाललेली आहे आणि ह्या गाडीला कुर्डुवाडीमध्ये स्टॉप असतो.
संध्याकाळचा टायमिंग आहे. हे शेततळं तुम्हाला दिसतंय आणि खूप झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. त्याच्यानंतर केळीची बाग किती छान आहे बघा. आता जर मार्च महिना, एप्रिल महिन्यामध्ये जर तर का गरम व्हायला लागलं, टेम्परेचर वाढलं, तर इथे केळीची झाडं आहे ती आणि त्याच्या आजूबाजूला ही नारळाची झाडं दिसत आहेत तुम्हाला पलीकडे. त्याच्यामुळं खूपच छान वातावरण आहे. उन्हाळ्यामध्ये इथं गार वाटणार ह्यात काही शंकाच नाही, कारण पाऊस पण भरपूर पडलेला आहे. मोर होते, मोर उडून गेलेले आहेत बघा. रानामाळावरचं वातावरण आणि तिथलं जीवन खूप वेगळं आहे बरं का. ह्या रानात इथे मोर होते बघा मगा, आता ती निघून गेली. बघितलं का झाडी किती आहे आणि ह्या झाडीमुळं काय होतं माहिती आहे का, निसर्गाचा समतोल चांगला राहतो. खूप म्हणजे आनंद होतो मला झाडी बघितल्यावर. अशोकाची झाडं बघा घराच्या पाठीमागं आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सगळी सावली पत्र्यावर जाते. ह्या साईडला नारळाची झाडं. दिवस मावळायला लागलेला आहे. आणि मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.